हे शस्त्र घेईल आणि केव्हाच मारून टाकेल.
हम्म हम्म
पण मला सांग रे, शाबास, काम झालं की माणूस दूषण देतो, तुझ्याकडे बघून कळलं.
मेला असता तर बरं झालं असतं. हो, कळला मला. काही नाही, काही काम झालेलं नाही.
शाबास. मग
वाटोळ करायला आला होता माझ्या.
वाटोळ?
हो
अरे ही पृथ्वी वाटोळ्यासारखी आहे, सगळ्यांचा वाटोळाच करत असतो, पण जे सद्भक्त आहेत त्यांचं कल्याणच करतो मी.
हो हो. तुम्हाला तुम्हाला काही तुम्हाला काही कामधंदा नाही, सगळ्यांचं वाटोळ करा, सगळ्यांचा सत्यानाश करायचा.
अरे वाटोळा दुष्ट दांभिकांचं, पण माझ्या देवाचे जे सद्भक्त आहेत, तुझ्यासारखे जे सज्जन आहेत, त्यांचं कल्याणच करत असतो मी.
हो, सांगू नका. हा हम्म हो, ऐका सांगतोय, कारण आहे त्याला.
पण मला सांग रे, हे जी दूषण देतोयस, हा
राजप्रासादी बसलो होतो, अगदी सुखानं आणि आनंदानं राहत होतो.
हा पाहिला मी, हा हा हो हो, माझेच शब्द ते.
इथं आला, हे माझ्या पुतण्या, अरे लग्न कर. हो हो, तुमचं ऐकलं, निर्माल्य नगराच्या दिशेनं गेलो.
मग मार्ग लाविला होता मी.
तुम्ही म्हणाला तशी ती भेटली सुद्धा. हो, मार्गालाच लाविलं, मार्गालाच
अरे मार्ग दाविला मी, मार्गालाच लाविला म्हणतोयस, पण मला सांग रे, जो तुला मी मार्ग दाखविला त्या मार्गाचं अनुसरण तू केलंस, मग पद्मावती तुला भेटली ना?
मार्गालाच. हा हम्म हो हो, भेटली ना, ती भेटली.
मग माझे शब्द सत्य ठरले. हा शाबास.
प्रेमाचं अभिवचन दिलं, लग्न करीन असंही वचन दिलं.
मग तू काय केलंस?
तिच्या पित्याकडे गेलो, पित्याकडे गेलो आणि त्यांना म्हणालो, आपल्या कन्येनं मला अभिवचन दिलंय, तेव्हा तिचा माझा विवाह लावून द्या.
शाबास. थोरा मोठ्यांच्या आशीर्वादानेच लग्न झालं पाहिजे.
व्हायला हवा, पण ते थोरा मोठे ते तसे असायला हवे.
मग मग काय केलं त्यांनी?
त्याने काय म्हणालं, माझ्या कन्येला विवाहच करायचा नाही.
ज्या कन्येने तुला अभिवचन दिलं त्याचाच पिता म्हणतोय की माझ्या मुलीला लग्न करायचं नाही.
हम्म हो.
मग तू काय केलास? काहीतरी कारण असलं पाहिजे.
आता मी त्यांना म्हणालो, तुमच्या कन्येनं मला वचन दिलंय, अर्थात तिच्याशी मी विवाह करणारच आहे.
शाबास शाबास. माझाच पुतण्या तू
याच्यासाठी तिचा हात माझ्या हाती द्या, आमचा विवाह लावून द्या. तसं होत नसेल तर ती विवाह का करणार नाही त्याचं कारण मला सांगा.
विचारलंच पाहिजे, नाहीतर तुझ्यावर प्रश्नचिन्ह होईल.
हो, ते म्हणाले या प्रश्नाचं उत्तर नाहीच. कोणताही प्रश्न निर्माण झाला त्याला उत्तर आहे.
या अखिल विश्वात जो जो प्रश्न निर्माण झाला त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर हे ठरलेलं आहे.
हा, खरं आहे. मी तेच म्हणालो त्यांना. ते म्हणाले प्रश्नाचं उत्तर देता येणार नाही. मी काय म्हणालो, प्रश्नाचं उत्तर देऊ नका, कन्येचा विवाहही लावून देऊ नका, पण आपल्या कन्येला माझ्या नेत्रासमोर उभी करा, तिच्या मुखावाटे नकाराचे शब्द आम्ही ऐकू आणि निघून जाऊ.
हा शाबास.
काय म्हणाले, कन्येला राजप्रासादी आणायची पद्धत नाही. आता हा राजा म्हणायचा की काय म्हणायचं?
मग हे सर्व घडल्यानंतर तू काय केलंस ते सांग.
हा, शब्दाला शब्द वाढला, संग्राम झाला, युद्ध झालं आणि ते पळू लागले.
शाबास. मला सांग रे, लग्न जुळवायला गेलेलास की तोडायला गेलेलास?
ते पळतायत. हा, जुळवायला.
मग जो लग्न जुळवायला जातो तो आपल्या ससुराबरोबर कोणी युद्ध करतो का?
हा हम्म करायला लागलं.
हा,
कारण तसा जर बाप असेल सापासारखा ना, मध्ये तसा फुस करणारा, तर तसं करावं लागतं.
मग याच्या पुढे काय घडलं ते सांग लवकरात लवकर.
त्यांच्याशी युद्ध झालं, पळून गेले.
हा शाबास.
त्यांचा पाठलाग करतोय.
पराक्रमी आहेस तू.
ते पळाले हे पाहता क्षणी कोणाच्या तरी बुडाला आग लागली खालून,
कुणाला तरी आग लागली, पण कुणाच्या तरी बुडाला आग लागून त्याचं काय?
कोणाच्या तरी बुडाला आग लागली. आणि ती वार्ता ती वार्ता देवेंद्राला जाऊन कोणीतरी कथन केली.
म्हणजे ही वार्ता देवेंद्रापर्यंत पोहोचली.
हो
अरे त्याला सहस्र नयन आहे, अखिल विश्वाला पाहतोय तो.
हो कळलं आम्हाला.
हा,
आणि मग त्यांना सुद्धा कुठेतरी ते अगदी लोट, त्या अग्नी अग्नीचे लोट त्यांना सुद्धा लागले, त्यांना सुद्धा कुठेतरी आग लागल्यासारखे झाले.
आपल्या ससुराच्या ते काय गेला तुझ्यापर्यंत आला की काय?
ते धावत इथे आले आणि काय म्हणतात, पित्याचा अधिकार आहे.
हा
मी त्यांना परत परत म्हणालो, पित्याचा अधिकार आहे मान्य आहे, पण कुठपर्यंत?
हा,
जोपर्यंत कन्या स्वतःसाठी वर निवडत नाही तोपर्यंत. निवडल्यानंतर लग्नच करायचं असतं, हे त्यांना माहिती नाही का?
अगदी सत्य. मग सुरेश तो
भांडण करायला लागले, शस्त्र काढलं, युद्ध केलं, पळून गेले.
शाबास. अरे युद्ध केलंस, तोही पळून गेला.
हा हो,
अरे सगळा घोटाळा इथेच केला. नारायण नारायण.
घोटाळाच झाला,
हो, तुझ्या हाताने तू केलास.
कर्मदशा. आता विवाह होणार आहे तो तो पण होणार नाही.
नाही नाही, विवाह होलाच पाहिजे, कारण माझे शब्द आहेत.
म्हणून तुमचे शब्द कळले, घोटाळा असाच झाला, तुम्ही वाटोळा करायला आला होता, अजून कशासाठी आला?
अरे वाटोळा नाही, घोटाळा काय केलास माहितीये?
हा हम्म हम्म
अमरेशाशी युद्ध केलंस, पण जाता जाता त्याने काय केलं?
काय केलं?
आपला दामाद, आपली पौत्री या दोघांना पुष्पक विमानात बसवून अरे स्वतः समवेत स्वर्गाच्या दिशेने प्रयाण केलंय.
हा हा हा
ते गेले वरती आणि तो राहिला खालती.
काय हो, मला सांगा, मेल्याशिवाय वरती जाता येतं का? नाही.
प्रत्येक मानवाचा मृत्यू झाल्यानंतर, सजीव प्राण्याचा मृत्यू झाल्यानंतर, हा अगदी सत्य.
देवेंद्र महाराज देवेंद्र महाराज स्वर्गात गेले, ते त्यांच्या पुण्याईवर गेले. मग श्वसूर आणि पौत्री कशी काय गेली?
ससूर आणि पौत्री कशी काय गेली?
हो, पौत्री हा माझे होणारे श्वसूर, ते कसे काय गेले?
अरे हा, तुझे ससूर आणि तुझी जी
हो, होणारी वाघदत्त वधू ती स्वर्गात कशी काय गेली मरायच्या अगोदर, की मारून घेऊन गेला?
हा हा कशी काय गेली? अरे हे दोघे आपल्या ससुराच्या पुण्याईवर, म्हणजे देवेंद्राच्या पुण्याईवर ह्या दोघांना तो स्वतः घेऊन स्वर्गलोकापर्यंत गेलाय.
हा, ते दोघेही गेले.
स्वदेह गेले ते.
एकाची पुण्य दुसऱ्याच्या कामी येते,
येते येते कामी येते, पण तसा तो पुण्यवंत हवा.
मग हरकत नाही, मी सुद्धा स्वर्गात जाणार.
शाबास. काय म्हणतोय तो कसा काय?
हो, माझ्या आप्त स्वकीयाच्या पुण्याईवर, कारण देवेंद्र महाराजांच्या पुण्याईवर त्यांचा जामात आणि त्यांची पौत्री गेली, मी जाणार आहे माझ्या काकाच्या पुण्याईवर.
हा हा हा, म्हणजे तुझ्या नारायण हे जाणून तुझ्यापर्यंत येणं केलं होतं, कारण तुला जी गरज लागेल हा वाटोळा होणार नाही म्हणून हा कल्याण करण्यासाठी.
होय ना? आता मार्ग दाखवला, वाटोळ करण्याचा उद्देश ठेवू नका, जाईन स्वर्गाच्या दिशेने.
नारायण अरे सोमेश्वरा, तुझ्या मार्गातील अडथळे मी यापूर्वीच जाणिलेत आणि म्हणूनच तुझ्या मार्गातील अडथळे दूर करण्यासाठी स्वतः जाता जाता माझी पुण्याई घेऊन गेलास, या काकाला रिकामी केलंस. काही हरकत नाही, कारण अखिल विश्व मला दूषणच देत आहे आणि हीच दूषण हा नारद आपली भूषण म्हणून मिरवितोय, कारण अखिल विश्वाचं हित झालं पाहिजे.